त्या ठिकाणी पंढरपूरच्या मंदिराच्या कडेला आज त्या ठिकाणी वारी होऊन गेली. त्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्याची गरज आहे. कॉरिडॉरच्या बाबतीमध्ये आज माझं पंढरपूर त्या ठिकाणी भयभीत आहे. नेमकं काय पडणार आहे, किती पडणार आहे, काय होणार आहे याचा अंदाज येत नाही. आणि मग ह्याच्यावरती त्या ठिकाणी भाष्य करणं आवश्यक आहे. आणि मग ज्या ज्या सुविधा होणं गरजेचं आहे. आज आपल्याला एक उदाहरण सांगतो. ST पार्सलच्या बाबतीमध्ये सरकारनं कॉन्ट्रॅक्टर बदलला. ज्या ST पार्सलला 100 ते 150 रुपये लागत होते, आज त्याला 300 ते 400 रुपये लागायला लागलेत. आणि मग एका बाजूला सरकार वसुली करतंय का, अशा पद्धतीची देखील भावना लोकांमध्ये तयार व्हायला लागली आहे. पंढरपूरच्या भुयारी गटारीचं काम देखील अर्धवट आहे. काही रस्ते त्या ठिकाणी घेतलेत, त्या रस्त्याचं काम अनेक वर्ष चालू आहे. आणि मग अनेक ठिकाणी अनेक गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या दिसून येत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी आपण एक नाट्यगृहासाठी पैसे दिलेत. नाट्यगृह सुरुवातीचं टेंडर होतं, ते ब्लॅकलिस्टेड केलं, दुसऱ्याला दिलं. आज 30 कोटीचं टेंडर आता 90-95 कोटीवर गेलं, तरी देखील नाट्यगृह आज त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही. आणि मग ह्याच्यासाठी सरकार कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी भूमिका घेत नाही. आज युनेस्कोमध्ये 12 गड किल्ले त्या ठिकाणी सरकारनं नामांकन आणलं, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करतो. पण ही एकमेव वारी आहे ज्या वारीमुळं देशाला एक वेगळं चित्र त्या ठिकाणी जगाला दाखवू शकलो असतो. ह्या माझ्या वारीला त्या ठिकाणी त्यामध्ये समाविष्ट करणं देखील माझ्यासारख्याची मागणी आहे.